आता कल्याण शीळफाट्याकडे प्रवास करत असाल तर सावधान आणि विरुद्ध बाजूने जर आपण प्रवास करत असाल तर आपल्याला पोलीस कोठडीसुद्धा होऊ शकते. होय, असाच काही प्रकार आता वाहतूक विभाग आणि मानपाडा पोलीस स्टेशनने घेतला आहे. कारण दिवसेंदिवस ज्या पद्धतीने कल्याणवरून शिळफाट्याकडे जाणारी वाहतूक वाढत आहे, त्यामुळे अपघातांचं प्रमाणसुद्धा वाढत आहे आणि निष्पाप नागरिकांना त्याचा अक्षरशः त्रास होत आहे. त्यामुळे यांना फक्त आर्थिक दंड देऊन हे जर थांबणार नसतील तर यांना आता पोलीस कोठडी आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये टाकण्यासाठी आता पोलीस सज्ज झाले आहेत. त्यामुळे आपण ह्या रस्त्याने जाताना रॉंग साईडनी जाऊ नका, अन्यथा आपल्याला कोर्टाच्या खेपा घालाव्या लागतील, आपल्याला ड्युटी सोडून न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपल्याला अटकवलं जाईल. त्यामुळे आपण सावधान. अशा आता कारवाईला मानपाडा पोलीस आणि कोळसेवाडी पोलीस स्टेशननी संयुक्त कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे काल अनेक नागरिकांवर अशा प्रकारचे फौजदारी गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. त्यामुळे नागरिकांना अजूनही सावधान, आपल्या बेसावधपणामुळे इतर नागरिकांचा जीव धोक्यात जातो आणि त्याचीच काळजी मानपाडा पोलीस आणि कोळसेवाडी वाहतूक विभागाने घेऊन हा पर्याय नागरिकांसमोर निवडला आहे. त्यामुळे आता आपल्याला शिस्त पाळायची ही पोलीस कोठडी आपणच आहे. त्या संदर्भात Aadhar News मानपाड्याचे वरिष्ठ अधिकारी काय माहिती दिली बघूया.
शीळ या रोडवरती वाहन चालक हे वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करून रॉंग साईडने वाहने चालवतात. अशा सुमारे 71 वाहन चालकांच्या विरुद्ध मानपाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी वाहन चालकांनी रॉंग साईड विरुद्ध दिशेने वाहने चालवू नये, अन्यथा त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल.